स्वर्गवासी राममूर्ती पंतुलू जन्मदिन तेलगू भाषा दिन, दिन व तेलगू भाषा अभिवृत्ती सार्वजनिक ग्रंथालयाच्या वर्धापन दिनानिमित्त तेलुगू मराठी गामी संमेलनाचे आयोजन करण्यात आले प्रथम मान्यवरांच्या हस्ते श्रींची पूजा आणि तेलुगू तल्ली आणि स्वर्गवासी गिडमू राममूर्ती पंतुलू यांच्या प्रतिमेचे पूजन करून दीप प्रज्वलन करण्यात आले चौडेश्वरी पतसंस्था सोलापूर यांनी ग्रंथालयास स्थिचोरी भेट दिल्याबद्दल पतसंस्थेचे चेअरमन विठ्ठल वडगांची व्हाईस चेअरमन चंद्रकांत रंगम माजी शंकर संचालक विलास तज्ञ संचालक व कायदेशीर सल्लागार अंबादास व्यवस्थापक राजेंद्र उदगिरी यांचे शाल व बुके देऊन सत्कार करण्यात आला तसेच तेलुगू भाषा दिनानिमित्त तेलगू भाषिक लेखक व कवी सूर्यकांत कामून यांचा शाल व बुके देऊन सत्कार करण्यात आला प्राध्यापक नरेंद्र गुंडली यांनी आपल्या प्रस्तावनेत स्वर्गवासी गिडगुर राममूर्ती पंतुलू यांच्या साहित्यातील योगदान तसेच ग्रंथालयास यावर्षी सुरवरम प्रताप रेड्डी विद्यापीठामार्फत उत्कृष्ट ग्रंथालय पुरस्कारासंबंधी माहिती दिली कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे ॲडव्होकेट श्रीनिवास कॅतम यांनी तेलुगू भाषिक महाराष्ट्राच्या मातीशी एकरूप झाले असून प्रत्येक क्षेत्रात दिलेले योगदान याबद्दल आपले मत व्यक्त केले याप्रसंगी कवी संमेलनात ओगन्ना देवनपल्ली यमोल भिक्षापती रेणुका बुधारम प्राध्यापक नरेंद्र गुंडली डॉक्टर प्रियांका महिंगंद्रकर यांनी तेलुगू कविता सादर केल्या सूर्यकांत कामून नागेंद्र माणेकरी कालिदास चवडेकर प्राध्यापक बालाजी गोप चंद्रकांत यनगुंडी यांनी मराठी कविता सादर केल्या रेणुका बुधाराम यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले तर सचिव तिप्पण्णा गणेरी यांनी आभार मानले कार्यक्रमास ग्रंथालयाचे कार्याध्यक्ष बालराज बोली उपाध्यक्ष श्रीनिवास यनगंदुल सहसचिव प्रभाकर भीमनाथ खजिनदार श्रीनिवास गाली संचालक राजलक्ष्मी गाडपल्ली ग्रंथपाल विजयलक्ष्मी गुडूर पुरुषोत्तम बुधारम नरेंद्र कदारा किसन आडम प्राध्यापक डी आर गायकवाड प्राध्यापक दीपाली कसबे बल्ला व परिसरातील नागरिक व रसिक श्रोते उपस्थित होते